नमस्कार मित्रांनो, सरळ सेवा भरतीच्या मॅथ आणि रिजनिंग बॅचमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बेसिक अंकगणित पार्ट नंबर 5 क्रमांकाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहत आहोत. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो, विभाज्यतेच्या कसोट्या. आता हा जो काही टॉपिक आहे, संपूर्ण गणित गणित कुठलंही सोडत असताना तुम्हाला हा टॉपिक महत्त्वाचा ठरणार आहे. तर बेसिक अंकगणिताचा पाया जर भक्कम झाला तर तुमचं या ठिकाणी गणित पूर्णपणे भक्कम होणार आहे. तर चला, वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. आज आपण पार्ट नंबर 5 पाहत आहोत. यापूर्वीचे 4 पार्ट आपले झाले, ते जर पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, विभाज्यतेच्या कसोट्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, पहिली कसोटी आपली 2ची कसोटी. आता कुठलंही गणित सोडित असताना तुम्हाला या कसोट्या खूप महत्त्वाच्या ठरत असतात. या कसोट्याने काय होतं तर मित्रांनो, गणित सोडवण्याचा वेग आपला या ठिकाणी वाढत असतो. मग कसोटी पहा, ज्या संख्येचे एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असल्यास त्या संख्येला 2ने निशेष भाग जात असतो. म्हणजेच पहा, एककस्थान म्हणजे आता या ठिकाणी जर मी संख्या लिहिली पहा 2515, 2515 ही संख्या लिहिली तर या ठिकाणी एककस्थान कुठलं असणार आहे तर हे असणार आहे मित्रांनो एककस्थान, हे असणार आहे मित्रांनो दशकस्थान आणि हे असणार आहे मित्रांनो शतक आणि हे असणार आहे सहस्त्र. म्हणजेच ज्या ठिकाणी तुम्हाला कुठलीही संख्या दिली जाते त्यावेळेस त्याचं एककस्थान, दशकस्थान हे लक्षात ठेवायचं आहे. पहा, आता मी या ठिकाणी जर लिहिली 3400 ही संख्या या ठिकाणी लिहिलं तर एककस्थानी कुठला अंक आहे? एककस्थानी आहे मित्रांनो 0, दशकस्थानी कुठला असणार आहे 2. म्हणजेच एककस्थानचा अंक आणि दशकस्थानचा म्हणजे उजवीकडून ज्यावेळेस आपण डावीकडे जातो त्यावेळेस एकक, दशक, शतक आणि सहस्त्र अशा स्वरूपामध्ये आपण संख्या मापत असतो. म्हणजेच या ठिकाणी एककस्थान तुम्हाला आता कळलेलं असेल. सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट काय, तुम्हाला एककस्थान कळणं गरजेचं असणार आहे. एकक, दशक, शतक हे स्थान तुम्हाला कळणं गरजेचं असणार आहे. आता मी जर या ठिकाणी संख्या लिहिली, उदाहरणार्थ मी 4 2 5 8 आता ही संख्या लिहिली. आता या ठिकाणी जर मी तुम्हाला जर विचारलं एककस्थानचा अंक यामध्ये कुठला आहे मित्रांनो, एककस्थानचा अंक असणार आहे 10, या ठिकाणी 8. जर मी तुम्हाला म्हणलं शतकस्थानचा अंक सांगा तर शतकस्थानचा अंक असणार आहे मित्रांनो 2. म्हणजे एकक, दशक, शतक, सहस्त्र, दशस्त्र अशा स्वरूपामध्ये ह्या संख्या वाढत जात असतात, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजेच एककस्थानच्या संख्येची किंमत ही कमी असते तर दशकस्थानच्या संख्येची किंमत ही एककस्थानच्या अंकापेक्षा जास्त असते, कधीही लक्षात ठेवा. आता या ठिकाणी वास्तविक पाहता जर पाहिलं, या ठिकाणी जर विचारलं 4258 या संख्येमध्ये एककस्थानच्या अंकाची संख्येची किंमत व दशकस्थानच्या अंकाची किंमत यामध्ये किती फरक आहे असं जर तुम्हाला जर विचारलं तर दशकस्थानी काय मित्रांनो 5 आहे, त्याच्यासमोर एक अंक आहे म्हणजे 50 आणि एककस्थानी आहे 8. जर या ठिकाणचा जर फरक जर विचारला तर तो असणार आहे मित्रांनो या ठिकाणी 42. अशा स्वरूपाचे गणितसुद्धा तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. ही संख्या दिल्याच्या नंतर तुम्हाला एककस्थान, दशकस्थान हे कळणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी एककस्थान, दशकस्थान या ठिकाणी क्लिअर झालेलं असेल. आता पहा, पहिली कसोटी 2ची काय सांगते आपल्याला, ज्या संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. ही पहिली 2ची कसोटी आपल्याला या ठिकाणी सांगते.
किंवा जेवढेही समसंख्या आहेत, जेवढेही समसंख्या आहेत त्या सर्व संख्यांना 2ने निशेष भाग जातो हे लक्षात ठेवा. जेवढेही समसंख्या आहेत त्या कोणतीही समसंख्या घ्या, त्या संख्येला 2ने निशेष भाग जात असतो हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आता पुढे संख्या दिलेली पहा 25,840. तर ही समसंख्या एका विषम, ही या ठिकाणी समसंख्या आहे, कारण की ज्या संख्येच्या एकस्थानी 0 असतो ती समसंख्या असते आणि समसंख्येला या ठिकाणी 2ने भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी पहा आता 58,000 इथं पहा 5852 ही संख्या दिलेली आहे, यामध्ये एकक स्थानी 2 आहे म्हणजे 2ला 2ने भाग जातो, म्हणजे ही सुद्धा या ठिकाणी 2ची कसोटी याला लागू होते. म्हणजे ज्या संख्येच्या एकस्थानी 0 2 4 6 8 यापैकी अंक असतो किंवा ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो म्हणजे सर्व समसंख्येला या ठिकाणी 2ने निशेष भाग जात असतो हे लक्षात ठेवायचं. म्हणजे सर्व समसंख्या या ठिकाणी 2च्या कसोटीला लागू होत असतात. त्याच्यानंतर 3ची कसोटी पहा. 3ची कसोटी पहा काय सांगते, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला 3ने भाग गेल्यास त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. म्हणजे तुम्हाला या परीक्षेला गणित कसं विचार जाईल की खालीलपैकी 3ने निशेष भाग जाणारी संख्या कुठली, मग तुम्हाला पहा पहिलं ऑप्शन दिलं जाईल. आता या ठिकाणी उदाहरण म्हणून मी सांगतो. आता या ठिकाणी जर तुम्हाला उदाहरण म्हणून पहिल्या ऑप्शनमध्ये जर मी तुम्हाला या ठिकाणी असं जर दिलं, आता पहा 32,503, त्याच्यानंतर 34,841, त्याच्यानंतर 35,000, 35,235 अशा स्वरूपाच्या संख्या तुम्हाला लिहिल्या जातील. मग जर तुम्ही या ठिकाणी प्रत्येक संख्येला जर 3 जर भाग जर दिला तर मित्रांनो जवळपास तुमचा 10 मिनिटाचा वेळ या ठिकाणी जातो आणि 10 मिनिटाचा वेळ जर एका मार्काला जर लागत असेल तर या ठिकाणी आपली पोस्ट निघणं शक्य नसतं. त्यामुळे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं, ज्या संख्येच्या आता एवढ्याच आता पहा 32,503 ही जी काही संख्या आहे या संख्येमधील अंकाची बेरीज करायची. अंकाची जर बेरीज केल्याच्या नंतर जर ती संख्या 3च्या पटीत जर असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जाणार आहे, लक्षात ठेवा. आता 3 आणि 2 किती झाले मित्रांनो 5, 5 आणि 5 किती झाले मित्रांनो 10, 10 आणि 0 10 आणि 10 आणि 3 किती झाले मित्रांनो 13. आता 13ला आपण 3ने भाग देऊ शकतो का, तर 13ला जर 3ने जर भाग दिला तर 5 3 चौक 12, 12 झाल्याच्या नंतर हातचा 1 राहतो, म्हणजेच या ठिकाणी शिल्लक आपला 1 राहतो, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 13ला भाग जाणार आहे, म्हणजे पहिल्या संख्येला भाग जाणार आहे. आता या ठिकाणी सर्व संख्येची अशी बेरीज करायची आणि बेरीज करू त्याला जर 3च्या पटीत जर येत असेल तर ते या ठिकाणी त्या संख्येला 3ने निशेष भाग जाणार आहे. म्हणजे 3ची कसोटी आपल्याला काय सांगते, दिलेल्या संख्येतील सर्व अंकाच्या बेरजेला 3ने निशेष भाग गेल्यास त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता या ठिकाणी मी संख्या लिहितो पहा 2552. आता या संख्येला 3ने भाग जातो का हे आपल्याला जर चेक करायचं असेल तर काय करावं लागेल, या सर्व संख्येची बेरीज करा. पहा 2 आणि 5 झाले 7, 7 आणि 5 झाले 12, 12 आणि 2 झाले मित्रांनो या ठिकाणी 14. मग 14ला या ठिकाणी 3ने भाग जातो का, नाही जात, म्हणजे दिलेल्या संख्येला 14ने भाग जाणार नाही. त्याच्यानंतर जर मी या ठिकाणी जर लिहिलं पहा 35 42, आता या संख्येला जर 3ने भाग जातो का असं जर मी जर विचारलं तर काय करायचं पहा 3 आणि 5 8, 8 आणि 4 12, 12 आणि 2 किती झाले 14, म्हणजे याला सुद्धा जाणार नाही. पुढची संख्या जर मी लिहिली पहा 35 42 आणि 1 ही जर संख्या लिहिली, या संख्येला जर मी जर म्हणलं 3ने निशेष भाग जाणार का, तर चेक काय करायचं, 3 आणि 5 8, 8 आणि 4 12, 12 आणि 2 14, 14 आणि 1 15. जर 15ला आता 3ने भाग जातो का पहा, 3ने भाग देऊयात 15ला, तर पहा 3 5 15 भाग गेला मित्रांनो, निशेष भाग गेला, म्हणजेच या ठिकाणी 35,421 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. म्हणजे कितीही संख्या तुम्हाला मोठी देऊ द्या, त्याची सर्वांची बेरीज करा आणि ती जर बेरीज 3च्या पटीमध्ये जर येत असेल आणि 3ने जर त्या संख्येला निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जात असतो, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ह्या कसोट्या तुम्हाला गणित तुमचं लवकर सोडवण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. आता ही पुढची एक संख्या आपल्याला दिलेली पहा, किती दिलेली पहा, 98,673. आता ही संख्या दिली, या संख्येला जर म्हणलं 3ने निशेष भाग जातो का, तर 3ने जर आपण भाग जर देत जर बसलं तर आपला खूप वेळ जाऊ शकतो. ठीक आहे, परंतु आपल्याला काय करायचं, मग आपली कसोटी काय सांगते, सर्व संख्येची बेरीज करा. आता 9 आणि 8 किती झाले, 8 2 16, 16 आणि 1 17, 17 आणि 6 किती झाले मित्रांनो पहा, 17 आणि 5 22, 22 आणि 1 23, 23 आणि 7 किती झाले 30, 30 आणि 3 किती झाले 33, किती झाले 33. मग 33ला आपण 3ने भाग देऊयात. 33ला जर 3ने जर भाग दिला तर तो जातो मित्रांनो 11चा, कितीचा जातो 11चा, म्हणजेच 98,673 या संख्येला 3ने निशेष भाग जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी 98,600 ही पूर्णपणे 3ने विभाजित होणारी संख्या आहे, म्हणजे या संख्येला 3ची कसोटी लागू पडते. तर I hope ही कसोटी तुम्हाला समजली असेल. आता 4ची कसोटी आपल्याला काय सांगते पहा, 4ची कसोटी दिलेल्या संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने निशेष भाग गेल्यास त्या संख्येला या ठिकाणी 4ने निशेष भाग गेल्याच्या नंतर ती संख्या काय होती मित्रांनो, 4ची कसोटी त्या संख्येला लागू होती. किंवा शेवटी जर 2 शून्य असतील, कोणत्याही संख्येच्या शेवटी जर 2 शून्य जर असतील तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. जर मी तुम्हाला या ठिकाणी गणित विचारलं खालीलपैकी कोणत्या संख्येला 4ने निशेष भाग जाईल आणि मी जर तुम्हाला संख्या जर दिली 4200, हे जर पहिलं तुम्हाला जर ऑप्शन दिलं असेल तर तुमच्या जर कसोटी पाठ असेल तर डायरेक्ट तुम्ही हे ऑप्शन लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे तुमचा वेळ या ठिकाणी वाचू शकतो आणि जास्त काय अवघड नाही. तुम्हाला 4ची कसोटी काय सांगते, जर दिलेल्या संख्येच्या शेवटी एकक आणि दशक स्थान पहा, एकक आणि दशक स्थान, ह्या एकक आणि दशक स्थानच्या अंकाला जर 2ने या ठिकाणी जर 2 शून्य जर असतील तर 4ने 100% भाग जाणार आहे. आणि जर या एकक स्थानी जर आता या ठिकाणी जर मी लिहिलं 28 तर या संख्येला 4ने निशेष भाग जाणार तर निश्चित जाणार आहे, कारण की 28 या संख्येला 4ने निशेष भाग जात असतो. जर मी तुम्हाला लिहिलं 52,228 ही जर संख्या जर लिहिली आणि जर म्हणलं तर या संख्येला 4ने निशेष भाग जातो का, तर तुमच्या लक्षात काय आलं पाहिजे, आपली 4ची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येतील शेवटचे 2 अंक, याच्यामध्ये 52,228 या संख्येमध्ये शेवटचे 2 अंक आहेत मित्रांनो 28. मग या 28 आपण बाजूला लिहून घेऊयात, 28 बाजूला लिहून घेऊयात आणि 4नं भाग देऊयात. 4नं जर आपण 28ला भाग जर दिला तर होत जातो मित्रांनो 7चा, म्हणजे दिलेल्या संख्येला 4नं पूर्णपणे निशेष भाग जातो, म्हणजेच ह्या दिलेल्या संख्येला 4ची कसोटी लागू होते. आता आपल्याला काही संख्या या ठिकाणी दिलेली आहे, संख्या पहा 23,428 संख्या दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी या संख्येला पहिल्या संख्येला तर भाग जाणार. दुसरी संख्या पहा काय दिलेली आहे, 5432 ही संख्या दिलेली आहे. आता या संख्येला 4ने निशेष भाग जातो का हे आपल्याला चेक करायचं, तर काय करावं लागेल, शेवटी दोन संख्या पाहायच्या आहेत आपल्याला. शेवटच्या दोन संख्या कुठल्या आहेत, 32. मग लिहून घेऊयात 32. 32ला आपण 4ने भाग देऊयात. 32ला जर आपण 4ने भाग जर दिला तर पहा 32ने जर 4ला भाग जर दिला तर 4 8 32, म्हणजेच 8चा भाग जाणार आहे. म्हणजे ह्या 4नं जर आपण 32ला जर भाग जर दिला तर पूर्णपणे भाग जात आहे. म्हणजेच 5432 या संख्येला या ठिकाणी 4ची कसोटी लागू होते. हे ठीक आहे. पुढची पहा संख्या आपल्याला काय दिलेली आहे, पुढची संख्या दिलेली आहे पहा आपल्याला 34,560 ही संख्या आपल्याला दिलेली आहे. आता दिलेल्या संख्येला 34,560 या संख्येला 4ने निशेष भाग जाईल का हे तुम्हाला जर चेक करायचं जर सांगितलं तर सर्व संख्येला भाग द्यायचा का नाही द्यायचा, काय करायचं, शेवटच्या दोन संख्या घ्यायच्या. सर्व संख्येला जर आपण जर भाग जर दिला तर या ठिकाणी आपल्याला खूप वेळ लागू शकतो आणि आपल्याला परीक्षेमध्ये खूप काही कमी वेळ आपल्याला दिलेला असतो. जर मग आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना वेळ वाचवता आला तर त्या विद्यार्थ्यांना 100% यश मिळत असतं. मग शेवटी संख्या आहेत मित्रांनो 60. मग 60ला आपण 4ने भाग देऊयात. 4नं जर आपण या ठिकाणी भाग जर दिला तर पहा 4 1 4, या ठिकाणी 6मधून 4 गेल्याच्या नंतर राहिला 2, 4 25, कितीचाच भाग गेला, 15चा भाग गेला. मग 4नं जर आपण 60ला जर पूर्ण जर भाग जर दिला तर तो कसं जातो मित्रांनो, 15चा जातो. म्हणजे 60 ही संख्या 4नं पूर्णपणे विभाजित होती, म्हणून या संख्येला 34,560 या संख्येला 4ने निशेष भाग जाऊ शकतो. म्हणजे 34,560 या संख्येला 4ची कसोटी लागू होते. तर पहा सर्वात महत्त्वाची गोष्ट, 3ची कसोटी आपण पाहिली तर सर्व संख्येला आता दिलेल्या सर्व संख्येची बेरीज करायची, दिलेल्या सर्व संख्येची बेरीज करायची आणि जी बेरीज येईल त्याला 3 भाग द्यायचा. परंतु 4ची कसोटी आपल्याला काय सांगते, 4ची कसोटी आपल्याला ही सांगते की दिलेल्या कितीही मोठी अंक असेल किंवा संख्या असेल तर दिलेल्या शेवटच्या संख्याचा अंक, शेवटचा जर अंक 2 अंक घ्यायचे त्या संख्येला 4ने भाग जर जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो, किंवा त्या संख्येच्या शेवटी जर 2 शून्य जर असतील तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. तर I hope तुमची 4ची कसोटी ही कन्सेप्ट क्लिअर झालेली असेल. 5ची कसोटी पहा, 5ची कसोटी पहा. या ठिकाणी 5ची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या संख्येचे एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. मग किती मोठी संख्या तुम्हाला देऊ द्या, किती मोठी संख्या असू द्या, फक्त 5ची कसोटी सर्वात सोपी आहे. पहा 5ची कसोटी पाहत असताना एकक स्थानी जर तुम्हाला 0 आणि जर 5 हे 2 अंक जर दिसत असतील तर डोळे झाकून त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो असतो. एवढंच तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. आता पहा आपल्याला पुढं संख्या दिलेली आहे तेव्हा 45,345 ही संख्या आपल्याला दिलेली आहे. मग या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे म्हणजे या संख्येला 5ने भाग जातो, हे 100% सत्य आहे. पुढची संख्या आहे पहा 65,480. आता 65,480ला जर आपण 5ने जर भाग जर दिला तर आपल्याला खूप वेळ लागेल सर्व संख्येला भाग द्यायचा. मग आपली कसोटी आपल्याला काय सांगते, शेवटी काय 0 असेल, शेवटी 0 म्हणजेच 5नं पूर्णपणे भाग जाणार आहे.
त्याच्यानंतर 5640 या सुद्धा शेवटी 4 आहे, 5 0 म्हणून या ठिकाणी 5नं भाग जाणार आहे. पुढची संख्या पहा 4325, तर या संख्येने एकक स्थानी 5 आहे म्हणून या संख्येला सुद्धा 5ने निशेष भाग जाणार आहे. म्हणजे 5ची कसोटी आपल्याला काय सांगते, एकक स्थानी जर तुम्हाला 0 दिसत असेल आणि एकक स्थानी जर तुम्हाला 5 या दोन्हीपैकी कुठलाही एक जर अंक जर असेल तर दिलेली केवढीही संख्या मोठी असो त्या संख्येला 5ने निशेष भाग जात असतो. एवढं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. म्हणजे 5ची कसोटी आता या ठिकाणी तुमच्या पाठच झालेली असेल. 6 नंबरची कसोटी पहा. आता 6ची कसोटी आपल्याला काय सांगते, ज्या संख्येला 2ने व 3ने निशेष भाग जातो त्या संख्येला 6ने निशेष भाग जात असतो. आता 6ची कसोटी पहा 2 अंकावर अवलंबून आहे. तुम्हाला 2ची सुद्धा कसोटी माहीत असणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर 3ची सुद्धा कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे सर्वप्रथम दिलेल्या अंकाला काय करायचं, दिलेल्या संख्या सम असेल तर काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला जर विचारलं खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जातो आणि खूप मोठ्या संख्या दिलेल्या असतील तर सर्व संख्येचे एकक स्थान 5, एकक स्थानी जर सम अंक असेल तर त्या संख्येला 100% 2ने भाग जातो. म्हणजे पहिली आपली कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर झाली, म्हणजे पहिली अट लागू झाली. दुसरी अट आपल्याला काय सांगते, दुसरी अट आपल्याला या ठिकाणी सांगते की दिलेल्या सर्व संख्येच्या बेरजेला, आता दिलेल्या सर्व संख्येच्या बेरजेला जर या ठिकाणी 3ने जर भाग जात असेल तर त्या संख्येला 6ने निशेष भाग जाणार आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आपल्याला संख्या काय दिलेली पहा. तुम्हाला जर संख्या दिली पहा 34,200, 34,000 या ठिकाणी पहा संख्या आपल्याला काय दिलेली आहे पहा 3,42,000, 3,42,342, 342 ही संख्या आपल्याला दिलेली आहे. आता एवढी मोठी संख्या आपल्याला दिली आणि या ठिकाणी जर आपल्याला सांगलं की असं 4 संख्या जर आपल्याला दिली आणि आपल्याला या ठिकाणी जर सांगितलं खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जातो, मग आपलं सर्वप्रथम लक्ष कशाकडे गेलं पाहिजे, 2कडे. म्हणजे 2ची कसोटी आपल्याला काय सांगते, जर एकक स्थानी सम अंक असेल किंवा ती समसंख्या जर असेल तर त्याला 2ने भाग जातो. म्हणून या ठिकाणी पहिली संख्या या ठिकाणी आपली लागू होणार आहे, पहिली अट 2ची कसोटी, कारण की या ठिकाणी 2 आहे आणि 2 हा सम अंक आहे म्हणून 2ची कसोटी याला लागू होती. 2ची कसोटी लागू झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायची, सर्वांची बेरीज करायची. 5 4 आणि 3 झाले 7, 7 आणि 2 झाले मित्रांनो 9, 9 आणि 3 झाले मित्रांनो 12, 12 आणि 4 झाले मित्रांनो या ठिकाणी 16, 16 आणि 2 झाले मित्रांनो 18, 16 आणि 2 किती झाले 18. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी या अंकाला जी काही आपल्याला 3,42,342 ही संख्या दिलेली आहे तर या संख्येला 2ने निशेष भाग जातो, कारण की एकक स्थानी याच्या सम अंक आहे आणि या सर्व अंकाची जर बेरीज जर केली तर ती येते मित्रांनो 18 आणि 18ला सुद्धा 3ने निशेष भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी 2ची सुद्धा कसोटी लागू होते, 3ची सुद्धा कसोटी लागू होते, म्हणजेच या संख्येला 6ने निशेष भाग जाणार आहे. म्हणजे 6ची कसोटी तुम्हाला लक्षात काय ठेवायची, 2ची कसोटी आणि 3ची कसोटी या दोन्ही कसोट्या ज्याला लागू होत्या त्या अंकाला 6ने निशेष भाग जात असतो. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची, याची प्रॅक्टिस करा, लगेच तुम्हाला समजून जाणार आहे. 8ची कसोटी आपल्याला काय सांगते, पहा, 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? दिलेल्या संख्येतील शेवटच्या 3 अंकांनी तयार होणाऱ्या. पहा, 4ची कसोटी काय सांगित होती? शेवटचे 2 अंक आपल्याला घ्यायचे सांगत होती 4ची कसोटी. मात्र 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? शेवटचे 3 अंक घ्यायचे. शेवटचे 3 अंक म्हणजेच काय? एकक, दशक, शतक. हे 3 अंक घेतल्याच्या नंतर ह्या 3 अंक मिळून जी संख्या तयार होते याला जर 8ने जर भाग जात असेल, पहा शेवटचे 3 अंक, कोणतीही संख्या तुम्हाला देऊ द्या, हे शेवटचे 3 अंक घेऊन जर त्या संख्येला जर 8ने भाग जात असेल तर संपूर्ण संख्येला 8ने भाग जातो, किंवा शेवटी जर 3 शून्य असतील. पहा, 4ची कसोटी काय सांगत होती? 4ची कसोटी आपली सांगते शेवटी 2 शून्य जर असतील तर त्याला 4ने निशेष भाग जातो. मात्र 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? शेवटी 3 शून्य हवेत. मग कितीही मोठी संख्या देऊ द्या आणि शेवटी जर 3 शून्य जर असतील तर त्या संपूर्ण संख्येला 8ने निशेष भाग जातो. म्हणजे 8ची कसोटी आपल्याला काय सांगते की दिलेल्या शेवटचे 3 अंक घ्यायचे, त्या 3 अंकाला 8ने भाग द्यायचा. जर त्या 3 अंकाला 8ने निश्चित जर भाग जर दिला तर संपूर्ण संख्येला 8ने निश्चित भाग जातो, किंवा शेवटी जर 3 शून्य जर असतील तर त्या संख्येला 8ने निशेष भाग जात असतो. आता आपल्याला 2 संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. 2 संख्या आपल्याला काय दिलेले आहेत तर ते पहा. 2 संख्या आपल्याला काय दिलेली आहेत पहा. पहिली संख्या आपल्याला दिलेली आहे 43,228, ही संख्या आपल्याला दिली. आता जर आपण या ठिकाणी 4ची कसोटी जर लावली तर 28ला या ठिकाणी 4 निशेष भाग जातो, म्हणजे शेवटी 2 अंक घ्यायचे. परंतु 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? शेवटी 3 अंक घ्या. म्हणजे हे मागचे अंक आपल्याला किती देऊ याचा विचार करायचा नाही, बिलकुल याचा विचार करायचा नाही. शेवटचे जे 3 अंक आहेत त्याची पहा 228 लिहून घ्या. आता याला आपण काय करूयात, 8नं भाग देऊयात. 8नं जर याला जर भाग जर दिला तर पहिल्या संख्येला आपल्या पूर्णपणे भाग जाणार आहे. मग 8ने भाग देऊयात. पहा, 8 1 8 8 16, 8 त्रिक 24 होते, 24 22पेक्षा मोठे, म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 2 किती झालं 16. आता राहिलं मित्रांनो या ठिकाणी 6, म्हणजे संख्या झाली 68. संख्या काय झाली 68. 68 झाल्याच्या नंतर 8 8 64, 8 8 64 म्हणजे राहिलं मित्रांनो 4. आता 4 राहिल्याच्या नंतर समोर कुठली संख्या नाही, म्हणजे आपल्याला पॉईंट द्यावा लागेल. याचा अर्थ या ठिकाणी 8ने याला निशेष भाग जात नाही, म्हणजेच बे बे 43,328 या संख्येला 8ने निशेष भाग जाणार नाही. पुढची संख्या आपल्याला काय दिलेली पहा. पुढची संख्या आपल्याला दिलेली आहे 56,000. 56,000 पुढची संख्या आपल्याला दिलेली आहे. आता 8ची कसोटी काय सांगते? शेवटचे 3 अंक, शेवटचे 3 अंक घ्यायचे, त्याला 8नं भाग जर जात असेल तर पूर्णपणे भाग जाऊ शकतो. परंतु शेवटी जर 3 शून्य असतील, शेवटी जर 3 शून्य असतील तर त्या संख्येला 8ने निशेष भाग जातो, म्हणजे आपल्याला या ठिकाणी भागाकार द्यायची गरज नाही. म्हणजेच या ठिकाणी 56,000ला पूर्णपणे 8ने निशेष भाग जाणार, म्हणजे किती मोठी संख्या देऊ दे. आता पहा, मी अंदाजेच या ठिकाणी एक संख्या लिहितो. ही जर तुम्हाला संख्या दिली परीक्षेमध्ये, कदाचित ही जर तुम्हाला संख्या जर दिली, आता तुम्हाला जर सांगितलं तर या दिलेल्या संख्येला 8ने निशेष भाग जातो का, मग तुम्ही पहिल्यापासून 52 तयार झाला, मग 85 तयार झाला, मग ती शेवटी 3 शून्य आहेत, याला जर तुम्ही जर भागाकार देत जर बसले तर जवळपास तुमचे 10 मिनिट या ठिकाणी वाया जाऊ शकतात. ठीक आहे. परंतु जर तुम्हाला जर माहीत असेल ते किती मोठी संख्या असू दे आणि शेवटी 3 शून्य दिलेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणी 8ने निशेष भाग जाणार, म्हणजे 100% तुम्ही या ठिकाणी याचा आन्सर देऊ शकता. किती? फक्त 2 सेकंदामध्ये.
असा तुमचा या ठिकाणी वेळ वाचू शकतो, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पहा, 10ची कसोटी आपल्याला काय सांगते. आता 10ची कसोटीसुद्धा खूप सोपी आहे मित्रांनो. 10ची कसोटीसुद्धा खूप सोपी आहे, लक्षात ठेवा. ज्या संख्येच्या एककस्थानी 0 असतो त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो. मग ती कुठलीही कितीही मोठी संख्या देऊ द्या, 0 जर दिला असेल, पहा शेवटी जर 0 जर असेल तर त्या संपूर्ण संख्येला 10ने निशेष भाग जातो. ही 10ची कसोटी. जर मी तुम्हाला या ठिकाणी एवढी संख्या लिहिली, आता पहा ही संख्या या ठिकाणी जर लिहिली, शेवटी तुम्हाला या ठिकाणी 0 लिहिला किंवा ही संख्या जर लिहिली, पहा ही संख्या जर तुमच्यासाठी जर लिहिली, मी ही संख्या या ठिकाणी तुमच्यासाठी जर लिहिली तर तुमच्या लक्षात काय आलं पाहिजे, शेवटी 0 आहे म्हणजे 10ने निशेष भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी 10ची कसोटी शेवटी जर एक 0 असेल तर त्याला पूर्णपणे 10ची कसोटी लागू होत असते. आता मित्रांनो पुढच्या भागामध्ये आपण जे काय मागचं प्रकरण आपलं राहिलं होतं बेरीज वजाबाकी म्हणजे बॉडमास पद्धतीने आपण या ठिकाणी पुढच्या भाग नंबर या ठिकाणी पहा, हा भाग नंबर आपला कितवा, 6व्या क्रमांकाचा आहे. तर भाग क्रमांक 7मध्ये आपण काय करणार आहोत, बेरीज आणि वजाबाकी. मला वाटतं बहुतेक 5 क्रमांकाचा भाग आहे, ते पाहून घेऊयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे सोबत तुम्हाला म्हणजे बॉडमास पद्धतीमध्ये कशा प्रकारे सोडायचे. जर तुम्हाला आता या ठिकाणी जर दिलं 28मधून जर तुम्हाला या ठिकाणी 5 काढायचं जर सांगितलं सहज तुम्ही काढू शकता. परंतु या ठिकाणी -28 -5 हे जर तुम्हाला जर दिलं तर आता हे गणित कसं सोडायचं पहा, -28 -5. आता जर या ठिकाणी मी वजाबाकी दिली असं हे गणित जर तुम्हाला या ठिकाणी जर सांगितलं तर तुम्ही या ठिकाणी कसं सोडवणार मित्रांनो, तुमच्या लक्षात काय येईल, म्हणजे समोरसुद्धा मायनसचं चिन्ह आहे, मध्येसुद्धा मायनसचं चिन्ह आहे, मग नेमकं करायचं काय? तर ज्यावेळेस मायनस मायनसचं चिन्ह दिलं जातं त्यावेळेस त्याची बेरीज होते, बेरीज होते, परंतु तुमच्या लक्षात काय आलं पाहिजे, मोठ्या संख्येचं चिन्ह आलेल्या उत्तराला लागत असतं. म्हणजे -28 -5 जर याची जर आपण जर बेरीज जर केली तर बेरीज किती येणार मित्रांनो, 28 आणि 5 जर आपण या ठिकाणी जर केले तर ते येतं मित्रांनो 33. परंतु 33 हे प्लसमध्ये असणार की मायनसमध्ये, या ठिकाणी मोठी संख्या असणार आहे 28, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे मायनस, म्हणून -33 याचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अशा स्वरूपामध्ये पुढच्या जो आपला पार्ट असणार आहे 6व्या क्रमांकाचा त्यामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आशा करतो मित्रांनो विभाज्यतेच्या कसोट्या तुम्हाला व्यवस्थितरित्या समजल्या असतील. मागचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या, रिपीट रिपीट व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि आपली जी काही बॅच असणार आहे मित्रांनो ही अनलिमिटेड साठी असणार आहे, म्हणजे किती वेळेस तुम्ही या ठिकाणी एक व्हिडिओ पाहू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी ही बॅच तुमच्याकडे तुम्ही ॲडमिशन घेतल्याच्या नंतर 6 महिने ही बॅच तुमच्याकडे असणार आहे, 6 महिन्यासाठी बॅच तुमच्याकडे असणार आहे. आणि एक व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड म्हणजे किती वेळा पाहू शकता. जर मित्रांनो तुम्हाला एखादा व्हिडिओ जर या ठिकाणी व्यवस्थित गणितं जर समजले नसतील किंवा गणितं जर अवघड वाटत असतील तर तुम्ही किती वेळेस तो व्हिडिओ पाहू शकता, अनलिमिटेड वॉच या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.